धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. श्री सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, गणेश नगर, गणेश मैदान सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत करीत आहे.
तीर्थपीठापुर, क्षेत्र कुरवपुर, दत्त गाणगापूर, अक्कलकोट, कर्दळीवन, लाडाचं काढायचं, नरसोबाची वाडी, क्षेत्र औदुंबर, दिंडोरी त्र्यंबके, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगद्गुरु अक्कलकोट निवासी परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की.
आई.
वल्लभ बाळा, आवरलं का तुझं? चल स्वामींचं दर्शन घेऊन येऊ, नंतर खूप गर्दी होईल रे. एकतर आज गुरुवार आहे.
हो आई, आलोच.
चल लवकर, मला पुन्हा बाजारात जायचंय.
अगं येतच होतो, चल.
अगं स्नेहल, किती छान रांगोळी काढलीयस.
धन्यवाद वहिनी. कुठे मठात निघालात का?
हो ग, या वल्लभमुळे उशीरच झाला बघ. सकाळी सकाळी स्वामींचं दर्शन घेतलं ना की दिवसभर खूप प्रसन्न वाटतं.
अगदी बरोबर बोललात वहिनी तुम्ही. आपण सर्व किती भाग्यवान आहोत ना, आपल्या चाळीत स्वामींचा मठ आहे.
हो ना, मी तर स्वामींकडे तेवढंच मागते की इतकं नको देऊ स्वामी राया, नजरेसमोर फक्त तू आणि तुझा हा मठ राहू दे. चल, तू नाही येतेस का?
नाही, मी आणि समर्थ नंतर जाणार आहोत.
बर. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अरे श्रवण, श्री स्वामी समर्थ.
तुम्ही चाळीतले सगळेच देवभोळे आहात का रे? काय सारखे आपलं ते स्वामी समर्थ स्वामी समर्थ करत असता?
तू एकदा येऊन तर बघ मठात, तुला पण स्वामींचं वेड लागेल.
तुम्हाला लागलंय ते काय कमी आहे का? आणि चाळीत सगळेच त्या स्वामींच्या मागे वेडे झाले तर चाळीचं नाव बदलून स्वामी वेड्यांची चाळ ठेवावी लागेल. <laughs> सारखे आपले दिवस रात्र आरत्या नाहीतर भजन. माझा अभ्यास होत नाही त्या गोंधळामुळे. कशी सरकारी नोकरी लागणार आहे मला काय माहीत.
<laughs> तुझा काय एवढा राग आहे स्वामींवर काय माहीत. बरं ते जाऊ दे, तू फ्लॅट घेतो मी ऐकलं.
हो, किती दिवस या चाळीत राहू? नाहीतर एक दिवस मी तुमच्यासोबत वेडा होऊन जाईन, स्वामी स्वामी करत राहील.
<laughs> अरे चांगले की मग.
नाही हा, किती काय झालं ना तरी तुमच्या स्वामींच्या फंदात मी काही पडणार नाहीये आणि कधी या मठाची पायरी सुद्धा चढणार नाही. शपथच घेतली आहे मी.
बरं बरं, चहा घेतो.
नको, आत्ताच घेतला. तुम्ही पण बघा फ्लॅटचं.
हो दादा, पण काय आहे ना, चाळ सुटतच नाही. आपली माणसं, परंपरा, सण उत्सव, संस्कृती आणि खरी माणुसकी ना या चाळीतच आहे. त्यात हा स्वामींचा मठ डोळ्यांसमोर असताना चाळ सोडायचा विचार पण येत नाही.
कसं आहे ना श्रवण, बंगल्यांची श्रीमंती कधी कुणाच्या कामी येत नाही आणि चाळीत दिलेली वाटी कधी रिकामी येत नाही.
छान छान छान, राहा इथेच मग स्वामी स्वामी करत. चला येतो मी, लायब्ररीमध्ये जायचंय. 2 दिवसांनी परीक्षा आहे माझी. तुमचा स्वामी नाही येणार आहे माझी परीक्षा द्यायला. <laughs>
एक दिवस यांना स्वामींची प्रचिती नक्की येईल. चला, श्री स्वामी समर्थ.
त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
म्हणजे कसं कल्पना आलं.
अरे करायची का मीटिंगला सुरुवात?
अरे त्या श्रवणच्या घरातलं आलं नाही की अजून कोणी?
अहो वहिनी, एवढ्या वर्षात त्या मायलेकांपैकी कुणी आलंय का कोणत्या मीटिंगला? ते आज येणार आहे.
हो ना, जाऊ दे. चला समर्थ, आपण मीटिंगला सुरुवात करूया. हा हा
हा, श्री स्वामी समर्थ. तर ह्या वर्षीच्या गुरुपौर्णिमेला आपण काहीतरी वेगळे करूया. कोणाकडे काही कल्पना असतील तर सुचवा.
म्हणजे कसं कल्पना आलं नवीन नवीन आपल्या मागच्या वेळेला.
बाबा.
तो येतोय माझा. बाळा, हा पत्ता सांगतोस का? ह्या पत्त्यावर कोणाकडे जायचं आहे? बाळा, तिकडे मठ आहे ना, त्या मठात स्वामींच्या दर्शनासाठी जायचं आहे. हे सगळे स्वामी वेडे माझ्याच नशिबात काय येतात? चला काका माझ्यासोबत, मीही तिकडेच चाललोय. अरे बाळा, किती वेळ झाला, मी या अंधारात पत्ता शोधत फिरतोय. स्वामींनीच पाठवलं बघ तुला. श्री स्वामी समर्थ. त्यांना काय तेवढंच काम आहे का? काय म्हणालास? नाही नाही, काही नाही, चला. काका, काय झालं? अरे पाय मुरगळला वाटतो. आई आई, असा कसा मुरगळला? खाली बघून चालायचं नाही का काका? बरं चला चला, उठा, आपण डॉक्टरकडे जाऊया. मी काय मुद्दाम केलं का बाळा? करता करविता तो स्वामी राया आहे. नाही, नको नको डॉक्टरकडे, तू मला स्वामींच्या मठात घेऊन चल. काका, तुमचा पाय सुजेल, माझं ऐका, आपण आधी डॉक्टरांकडे जाऊया आणि मग तुम्हाला सोडतो मी स्वामी मठात. नाही बाळा, मी ठीक आहे, तू चल. आई ग. थांबा थांबा, माझ्या खांद्यावर हात ठेवा. हां, हळू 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 चला. चल. हा पहा, हा तुमचा मठ. चला, दर्शन घे स्वामींचं. तुला जे हवंय ना ते सर्व मिळेल. मी नाही येणार आत, तुम्ही जा. अरे उद्या तुझ्या सरकारी नोकरीसाठीचा इंटरव्ह्यू आहे ना? हो, पण तुम्हाला कसं माहीत? अरे ते तितकंसं महत्वाचं नाही रे. निश्चिंत जा, मी आहे. म्हणजे माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे आणि अशीच अडल्या नडल्यांची नेहमी मदत करत जा. हीच तर स्वामींची शिकवण आहे.
दामोदर काका, ते प्रसादाचं सांगितलंय हा मी. हा लाईटवाला कधी येणार आहे? काय बोलला का तो तुम्हाला?
हो हो, येईल तो इतक्यात. बरं, आमंत्रण पत्रिका दिल्यास का तू सर्वांना?
आणि हा, त्या चौकातल्या पोरांना पण दे.
त्या टपोरी पोरांना कशाला द्यायचं आमंत्रण? रोज बाहेर बसलेले असतात टवाळक्या करत, पण कधी आरतीला मठात येत नाही.
अरे समर्थ, चौकातली सगळीच पोरं काय वाईट नसतात. वेळेला सर्वात आधी तेच धावून येतात. बोलव त्यांना. ह्या गुरुपौर्णिमा उत्सवात कशाचीच कमी नाही पडू द्यायची. सर्व कसं छान झालं पाहिजे. हा आई, ए आई, <laughs> आई, अगं आई कुठे आहेस?
हो ना?
बाहेर ये बघू.
काय रे श्रवण, काय झालं? का ओरडतोयस माझ्या नावाने?
आई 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 आई, मी इंटरव्ह्यू पास झालोय, मला नोकरी लागली.
काय बोलतोस? जिंकलास पोरा, जिंकलास.
आई, मला इंटरव्ह्यू मध्ये अध्यात्माबद्दल, ह्या ह्या स्वामींबद्दल विचारलं होतं. एवढी वर्ष हेच पाहतोय ना इथे राहून, मग काय दिली उत्तर फटाफट. समर्थ काका, हे घ्या, तुम्ही पण घ्या की पेढे. अरे वा, अभिनंदन. हं? सगळी स्वामींची कृपा म्हणायची. नाही ना काका, काही काय, ही माझी मेहनत आहे. तुमच्या स्वामींच्या मठाची पायरी नाही चढलो मी कधी, नाही त्यांच्यासमोर हात जोडून भीक मागितली कधी कोणत्या गोष्टीसाठी.
श्रवण,
हा आई, काय झालं ग?
बघ ना काय होतंय मला.
अगं आई, आई काय झालं? एक मिनिट आई, हे पाणी पाणी घे.
श्रवण,
थांब थांब, बस बस बस, हा बस बस, हा पाणी घे.
आई ग.
आई आई घाबरू नकोस, आई काळजी करू नकोस.
श्रवण,
चल चल चल, आपण डॉक्टरांकडे जाऊया. हा, काळजी करू नकोस, बरी होणार तू. हा आई, हा चल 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 चल, हा चल आई.
श्रवण.
आई सावकाश सावकाश.
यांचे 2 दिवसात ऑपरेशन करावं लागेल, त्यासाठी 5 लाख रुपये खर्च आहे, तरच या वाचतील.
हॅलो दादा, आईचं ऑपरेशन करायचं, 5 लाख पाहिजे.
नाही रे, माझ्याकडे नाही.
हॅलो भावा, ऐक ना. हॅलो काका, हॅलो मामा.
तीर्थ मिठापूर, क्षेत्र कुटुंबपूर, दत्त अक्कलकोट, कर्दळीवन, लाडाचं काढायचं, नरसोबाची वाडी, क्षेत्र औदुंबर, दिंडोरी त्र्यंबके, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगद्गुरु अक्कलकोट निवासी परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की.
आई.
श्रवण, हा घे 5 लाखांचा चेक. तू त्या दिवशी त्या काकांना मठाच्या पायरीवर सोडून गेलास ना, त्यांनी तुझ्या आईच्या ऑपरेशनसाठी आज गुरुपौर्णिमेला मठात येऊन हा 5 लाखांचा चेक दिला आहे.
श्री स्वामी समर्थ. हे रडू नको रे, उठ. करता करविता निर्गुण निराकार स्वामी आहे, तिकडे जाऊन हात जोड. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. स्वामी, स्वामी, मी चुकलो. स्वामी, स्वामी, मला माफ करा. मी तुम्हाला ओळखू शकलो नाही. एकदा एकदा दर्शन द्या स्वामी. मी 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 तुमचं अस्तित्व मान्य करतो. फक्त फक्त एकदा सांगा, कोण कोण आहात, कोण नक्की तुम्ही? एकदा सांगा. <laughs> कोण आहे मी? कोण आहे मी? तुझ्यासारख्यांचा देवावर नसलेला विश्वास आहे मी. तुझ्यासारख्यांनी नास्तिकपणाने मिटलेल्या डोळ्यांना उघडणारा साक्षात्कार आहे मी. तुमच्या बुद्धीच्या आणि विज्ञानाच्या अंधकारात आशेचा किरण घेऊन येणारं अध्यात्म आहे मी. कुणी काहीही म्हटलं तरी देव होते, देव होते, देव आहे, देव आहे आणि देव राहणार राहणार.
सेवा करा, सेवा करा, सेवेकरी व्हा, सेवेकरी व्हा. माणुसकी शिका, शिका, माणुसकी जपा, जपा. कारण कारण परमेश्वर हा माणसातच आहे. भिवू नका, भिवू नका. मी तुमच्या पाठीशी आहे, तुमच्या पाठीशी आहे, तुमच्या पाठीशी आहे.
गुणीजन पालक जग उद्धारक दत्तात्रय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी
अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
राजसेव्यमान पावनाघ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरम्.